नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण भेटतोय या ठिकाणी याच चर्चासत्रामध्ये. तर आजचाही विषय तोच आहे की युवकांना या ठिकाणी सुंदर असं नेतृत्व करण्याची संधी आज भेटत नाही आणि जरी भेटली तर त्या ठिकाणी ते प्रशिक्षित असल्याशिवाय त्यांना चांगल्या पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी ते समाजामध्ये करू शकत नाही. आणि म्हणून सुंदर असं प्रशिक्षण आपण घनसावंगी येथे नरसिंह मंगल कार्यालय या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेमार्फत देत आहोत. तर आता नुकतंच या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण झालेली एक पार्टिसिपेंट या ठिकाणी आलेली आहे. तर तुमचं नाव, तुम्ही कुठून आलात हे अगोदर सर्वांना या ठिकाणी प्रेक्षकांना सांगू द्या.
नमस्कार, मी जयश्री दाते, मी करडगाव वाडीवरून आले आणि या ठिकाणी आल्यानंतर मला खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे.
ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कुठली गोष्ट अशी वाटली की तुमच्यामध्ये असा भरपूर असा ड्रास्टिक चेंज झाला या प्रशिक्षणात?
सर्वात अगोदर तर मला असं लोकांशी जास्त बोलता येत नव्हतं. म्हणजे मला मी दोन वर्ष झाले घराच्या आतमध्येच आहे, मी कुठं बाहेर गेलेले नाही, कोणाशी कॉन्टॅक्टमध्ये पण नव्हते, माझे फ्रेंड्स पण जास्त नाहीयेत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला इथं आल्यानंतर असा कॉन्फिडन्स आला की मी आता काहीही करू शकते, कोणाशी बोलू शकते विदाऊट एनी रिग्रेट. म्हणजे असं माझ्या मनात काहीच राहिलंच नाही, आता भीती नाही राहिली, काहीच नाही. त्याच्यामुळे मी आता डायरेक्ट बोलू शकते कोणालाही.
ओके, तुम्ही काय करताय आता?
मी कम्प्युटर सायन्स करते, फर्स्ट इयर,
कुठल्या कॉलेजला?
मॉडेल कॉलेज घनसावंगी इथंच.
घनसावंगीला. ओके, म्हणजे भरपूर काही चेंजेस तुमच्यामध्ये झाला आहे, सेल्फ कॉन्फिडन्स तुमचा वाढलेला आहे. शारीरिक आणि मानसिक पातळीवरती कुठला बदल तुमच्यामध्ये झाला आहे असं?
मी अगोदर खूप विचार करायचे, म्हणजे इतकी ओव्हर थिंकिंग करायची, मला त्याच्याशिवाय दुसरं काही कामच नव्हतं. आता इथं आल्यानंतर मी सगळ्यात पहिल्या दिवशी तर केली थोडी अशी ओव्हर थिंकिंग की बाबा आपण इथं आलो, आता कसं होणार, काय होणार, असे बरेच विचार आले माझ्या मनामध्ये. पण त्याच्यानंतर असं या सात दिवसामध्ये इतकं चेंज झालं ना, माझ्या मनात आता एकही विचार चालू नाहीये की पुढं माझं काय होईल आणि मागच्या गेलेल्या काळामध्ये कसं मी हे करणार, ते आता अजिबात राहिलं नाही. आता जे प्रेझेंट मुवमेंट चालू आहे ना, त्यामध्ये मी खूप हॅपी आहे आणि मी तो आयुष्यात पूर्ण एन्जॉय करणार.
व्हेरी गुड, क्या बात आहे. खूप सुंदर असा एक वाक्य तुम्ही बोललात या ठिकाणी की प्रेझेंट मुमेंट, म्हणजे की तुम्ही सतत वर्तमानामध्ये राहण्याचं या ठिकाणी जगायला शिकलात.
येस,
एरवी काय करतो आपण की मागच्या काळात किंवा पुढच्या काळामध्ये जगत असतो. तर खूप सुंदर असा विषय किंवा खूप सुंदर असा बदल तुमच्यामध्ये तुम्ही करून घेतलाय आणि ती एक जीवन जगण्याचीच कला म्हणतो आपण. तर असे वेगवेगळे शिक विषय शिकण्यासाठी सुद्धा मित्र तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. येणाऱ्या सात तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये नरसिंह मंगल कार्यालय या ठिकाणी सुंदर असं प्रशिक्षण होणार आहे आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या ठिकाणी याल अशी अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. परत एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल परत तुमचेही आभार आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय गुरुदेव.
जय गुरु.